माझ्या जाण्याने माझे आईवडीलच संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्यांच्या हातून जे सोनं गहाण ठेवून मिळवलं गेलं, ती फॉर्च्युनर जी त्यांनी विकत घेतली आणि पोलिसांनी जी चांदी जप्त केली, हे सगळं माझ्या वडिलांच्या मालकी हक्कात परत दिलं जावं. हे त्यांच्या कष्टाचं आहे, त्यांच्या रक्ताने घामाने कमावलेलं आहे. त्यांनी जे काही केलं ते केवळ आणि केवळ माझ्या सुखासाठी. त्यांच्या जीवनभराच्या मेहनतीला असा कलंक लागू नये म्हणून मी ही शेवटची मागणी करते, त्या संपत्तीवर हक्क फक्त माझ्या वडिलांचाच असावा. ती त्यांना परत मिळावी. मी वैष्णवी हगवणे बोलते आहे. तीच वैष्णवी जिच्या आत्महत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. एक 9 महिन्याच्या निष्पाप बाळाची आई, जी आज माऊली पण सोडून गेलेली आहे. माझ्या या टोकाच्या पावलामुळे माझं लहानसं बाळ आईविना झालं आणि हीच गोष्ट मला आतून पोखरत आहे. पण त्याहूनही जास्त वेदना या गोष्टीच्या आहेत की आज माझ्या आईवडिलांनाही या साऱ्या प्रकरणात दोषी ठरवलं जात आहे, जे की केवळ आणि केवळ माझ्या आनंदासाठी झटणारे, जीवाचं रान करणारे, स्वतःच्या मर्जीविरुद्ध माझं सुख शोधणारे होते. होय, मी त्यांच्या लाडाची, अगदी जीव की प्राण असलेली मुलगी होते. माझ्या प्रत्येक हट्टापुढे त्यांनी कधीही नाही म्हणणं शिकलंच नाही. लहानपणापासून ऐशोआरामात वाढले. सुखा समृद्ध घर, उत्तम शिक्षण आणि मनासारख्या गोष्टी मिळवणं ही माझ्यासाठी नित्याचीच बाब होती. पण आयुष्यात एक वळण असं आलं, जेव्हा मी कॉलेजमध्ये असताना शशांक हगवणे नावाच्या मुलाच्या प्रेमात पडले. ते प्रेम होतं की आकर्षण हे कदाचित आज जाणवायला लागलंय, पण त्यावेळी तो माझा अख्खा संसार, माझं भविष्य वाटायचं. कॉलेज संपल्यावर मी आईबाबांना शशांकबद्दल सांगितलं. त्यांनी त्याची चौकशी केली आणि त्याच्या राजकीय आणि सामाजिक अनुभवावरून त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की, हा मुलगा तुझ्यासाठी योग्य नाही वैष्णवी. तू त्याच्यासोबत सुखी राहू शकणार नाहीस. पण मी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. माझं मन, माझं प्रेम दोन्ही त्या शशांकमध्ये अडकलेलं होतं. बाबांनी दुसरं स्थळ पाहायला सुरुवात केली, पण मी हे सगळं शशांकला सांगितलं आणि त्याने आमच्या प्रेमप्रकरणाची माहिती त्या स्थळाच्या कुटुंबाला देऊन लग्न मोडून टाकलं. यातून माझ्या बाबांना प्रचंड मानसिक धक्का बसला आणि ते थेट ICUमध्ये दाखल झाले. एकीकडे वडील मृत्यूशी झुंज देत होते आणि दुसरीकडे शशांक मला त्याच्या प्रेमाच्या स्वप्नात गुंतवत होता.
शशांकने त्याच्या घरच्यांशी ओळख करून दिली. त्याचे आईवडील, बहीण भाऊ सगळे आपलेसे वाटायला लागले. त्याच्या बहिणीशी तर माझं नातं बहिणीसारखंच झालं. तिचं म्हणणं ऐकणं, तिच्यावर विश्वास ठेवणं हे माझं स्वाभाविक झालं. तिच्याच सल्ल्यावर मी पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं. ही गोष्ट मी माझ्या मामाला सांगितली, पण त्यांनी मला समजावलं, पळून जाऊ नकोस, वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांना धक्का बसेल. आम्ही त्यांना समजावतो, तुझं लग्न आम्ही त्याच्याशीच लावून देऊ. बाबा बरे होऊन घरी आले. मामांनी त्यांना सगळं समजावून सांगितल्यावर त्यांनी हृदयावर दगड ठेवून आमच्या लग्नाला मान्यता दिली. पण त्यानंतर शशांकच्या घरच्यांनी आमच्यावर हुंड्याची मागणी केली. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि 7 किलो चांदीची भांडी ही त्यांच्या मागणीची यादी होती. बाबांनी ठाम नकार दिला. मी माझ्या मुलीचं लग्न अशा अटीवर करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. पण मी तेव्हा शशांकच्या प्रेमात इतकी अंध झाली होती की बाबांना विरोध करून म्हणाले, बाबा, मी लग्न करणार तर शशांकसोबतच. मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. तो मला खूप प्रेम करतो, माझी काळजी घेईल, तुमच्याप्रमाणेच मला जपेल. माझ्या अशा हट्टापुढे बाबा गप्प झाले. त्यांच्या लाडक्या मुलीचा चेहरा आनंदी दिसावा म्हणून त्यांनी ती सगळी मागणी मान्य केली. जिथे 25 तोळे सोनं द्यायचं होतं तिथे 51 तोळे सोनं दिलं. जिथे साधी गाडी दिली असती तिथे फॉर्च्युनर गाडी दिली. चांदीची भांडी, सगळी मागणी, सगळं काही त्यांनी दिलं. हे सगळं त्यांनी का केलं? फक्त आणि फक्त माझ्यासाठी, त्यांच्या वैष्णवीसाठी. करोडो रुपये खर्च करून माझं लग्न मोठ्या थाटामाटात त्यांच्या म्हणण्यानुसार केलं गेलं. मी खूप खुश होते. माझं लग्न माझ्या प्रियकर शशांकसोबत झालं होतं. स्वप्नवत वाटत होतं. लग्नाचे सुरुवातीचे काही दिवस खरंच स्वर्गसुखासारखे गेले. माझी काळजी घेतली जात होती, अगदी एखाद्या राजकुमारीसारखी. माझं हसणं बघून माझे वडीलही मनापासून समाधानी होते. शशांकच्या घरी सून म्हणून गेले तेव्हा सुरुवातीला सगळे खूप प्रेमाने वागले. नणंद करिश्मा मला बहिणीसारखी वाटली. दीर सुशील अगदी जिवलग भावासारखा. माझे सासू सासरे जणू माझेच आई वडील. फक्त एकच सावली होती, माझी जाऊ मयुरी. ती आमच्याच घरात वेगळी राहत होती, पण स्वभावाने फारच कटू. तिच्याबद्दल नवऱ्याने आधीच इशारा दिला होता, तिच्याशी फार बोलू नकोस. त्यांचं म्हणणं पाळत मी तिच्याशी फारसा संवाद केला नाही.
परंतु कधीमधी जेव्हा मी बोलायचे तेव्हा करिश्मा, माझी नणंदसुद्धा मला रोखायची. सगळ्या घरात तिचंच जास्त चालायचं. एकुलती एक लाडकी बहीण होती ना. पण हळूहळू त्या बहिणीचे खरे रंग दिसायला लागले. करिश्मा 32 वर्षाची असूनही अजून अविवाहित. तिचा एक मित्र निलेश, जो घरात जणू जावईसारखाच वागत होता. त्याचं आधीच लग्न झालं होतं, पण बायकोला त्याने टाकलं होतं. आम्ही काही विचारलं तर तू मध्ये पडू नको असं सुनावलं जायचं. लग्नाला 6 महिने झाले होते तेव्हा पहिल्यांदाच माझ्याकडे चांदीची गौराई मागितली गेली. मी घरच्यांना सांगितलं, आमच्याकडे मातीची गौराईच असते. पण इथे शब्दाच्या गोंधळातून मला टोचलं जात होतं. मी बाबांना बोलले, त्यांनी क्षणाचाही विलंब न करता गौराई दिली. पण मागण्या थांबल्या नाहीत, त्या सुरू झाल्या होत्या. शशांक आता कुठल्याही निमित्ताने मला माहेरी सोडायचा आणि तिथेच पैसे मागायचा. बाबांनी एकदाही मला नाही म्हटले नाही. जे मागितलं ते दिलं. अगदी शशांकसाठी 1.5 लाखाचं घड्याळ आणि 1.5 लाखाचा मोबाईल देखील. माझं मन मात्र हलकं होत नव्हतं. हे सासरचं घर आहे का एखादी बाजाराची जागा? सतत काही ना काही मागणं, टोचणं, छळ करणं, माझ्या माहेरच्या माणसावरही अन्याय. एक दिवस शशांकनं काही मागितलं आणि मी स्पष्ट नाही म्हणाले. तेव्हा त्यानं पहिल्यांदा माझ्यावर हात उचलला. त्या क्षणाला माझं जग कोलमडून पडलं. सगळेच माझ्याशी बोलणं बंद करू लागले. करिश्मा तर थेट भावाबरोबर मला मारायलाही धजली. मी जी घरात लाडाकोडात वाढले होते, इथे गुलामीसारखी जगू लागले. हे सगळं सहन करण्यासाठीच मी लग्न केलं होतं का? हा प्रश्न सतत मनात गुंजत राहिला. पण नशिबाची थट्टा इथेच थांबली नाही. मी गरोदर राहिले. जेव्हा आनंदाने शशांकला सांगितलं तेव्हा त्याने हसत हसत मला विचारलं, हे बाळ माझंच आहे का? त्या एका प्रश्नानं मी पूर्णपणे तुटून गेले. त्याने माझ्या चारित्र्यावर शंका घेतली. माझ्या आईबाबाच्या संस्कारावर प्रश्नचिन्ह लावलं. त्या क्षणाला वाटलं मी संपले, खरंच संपले. असं मला वाटलं, जो नवरा आपल्यावर संशय घेतो, आपल्या पोटातील बाळ त्याचं नाही असं म्हणतोय, तर आपला जगून तरी काय उपयोग? असा विचार करत मी त्या दिवशी विष पिलं. माझ्या नवऱ्यानं मला बेशुद्ध अवस्थेत बघितल्यानंतर घाईतच हॉस्पिटलला दाखल केलं.
माझ्या आईवडिलांना तिथे बोलावून घेण्यात आलं. देवाच्या कृपेने मी वाचले, परंतु माझी नणंद नवरा त्या दिवशी माझ्या आईवडिलांना खूप बोलून गेले. आम्हाला आईला नांदवायचं नाही म्हणाले. माझे वडील मला घरी घेऊन आले. 8 दिवस मी घरी राहिले, पण कोणीही माझी विचारपूस केली नाही. दिवस असल्यामुळे पुढे काय करायचं हाच प्रश्न आमच्या पुढे होता. शशांक जरी मला त्रास द्यायचा तरी माझं त्याच्यावर खूप प्रेम होतं. मी त्याच्याशिवाय दुसरा कुणाचा विचार करू शकत नव्हते आणि माझ्या वडिलांना हे माहिती होतं, म्हणून त्यांनी माझ्यासाठी परत मला सासरी पाठवण्याचा निर्णय घेतला आणि माझ्यासाठी इथे सासरच्या लोकांच्या पाया पकडत माफी मागितली. आमची मुलगी साधी सरळ आहे, तिच्या होणाऱ्या चुका लक्षात घेत तिला माफ करत चला. आणि मलाही समजून सांगितलं, बेटा वैष्णवी, तू या लोकांना वाईट वाटेल असे बोलत जाऊ नको. आपली मर्यादा कधी तोडू नको. आता लग्न झालंय, तू शशांकच्या मुलाची आई बनणार आहे, त्यामुळे सुखात संसार कर. मीही माझ्या आईवडिलांना कधी सांगितलं नाही की या लोकांनी मला खूप मारलं, टॉर्चर केलं, कारण त्यांना त्रास होईल. आयुष्याने खूप काही शिकवलं होतं. आता परत नव्याने संसार करायचं ठरवलं. आता तर माझी जाव मयुरी येथून निघून गेली. तिलाही या लोकांनी माझा इतकाच त्रास दिला होता हे मला खूप लेट समजलं. चारित्र्यावर संशय घेतल्यानंतर मी घरातच निराश राहत होते. मी एका गोंडस मुलाला जन्म दिला. बाळ घरात आलं, आता सगळ्यामध्ये बदल होईल असेच कुठेतरी वाटत होते, परंतु कुणाचाही काहीच बदल घडला नाही. माझ्याकडे वारंवार पैशाची मागणी केली गेली आणि मीही सगळं काही ठीक राहावं म्हणून माहेरी पैसे मागत गेले. माझे वडील माझ्या सुखासाठी, माझ्या बाळाच्या सुखासाठी सगळं काही करत. त्यांच्याकडे मला देण्या इतपत पैसे असायचे, त्यामुळे ते अगदी सहज देत गेले आणि इथेच कुठेतरी माझे वडील आणि मीही चुकले. आम्ही तेव्हाच आवाज उठवला असता तर आज मी हे जग सोडलं नसतं. माझं बाळ 9 महिन्याचं होतं. घरात मला मारण्याचे प्रमाण वाढलं होतं. मला त्रास देण्याचं प्रमाण नंदेचं वाढलं होतं. जी सासू अगोदर जीव लावायची ती आता रागाने बोलत होती. सासरा देखील वाईट साईट बोलत असे. नवरा तर 2 कोटी रुपयाची मांग माझ्या वडिलाकडे करू लागला आणि माझ्या वडिलांनी पैसे द्यायला नकार दिल्यानंतर त्याचा राग माझ्यावरच काढू लागला. भर उन्हात मला व माझ्या बाळाला या लोकांनी उभं केलं. मला खूप मोठ्या प्रमाणे या लोकांनी टॉर्चर केलं. मी रोज रडत होते, देवाकडे माफी मागत होते. आई वडिलाच्या नजरेत नजर मिळवण्याची आता हिंमत नव्हती. या लोकांविरुद्ध सांगण्याची हिंमत नव्हती. पण तरीही मला होणारा त्रास मी माझ्या मामांना, आईला, वडिलांना बोलून दाखवला.
देण्याची कॅपॅसिटी वडिलाचीही संपली होती. म्हणून आपण यांच्यावर काहीतरी निर्णय घेऊ ते म्हणाले. पण त्या अगोदरच त्या दिवशी माझ्या नंदेनं आणि नवऱ्यानं मला खूप मारलं. आपल्याला प्लॉट घ्यायचा आहे, तुझ्या वडिलाकडे पैसे माग म्हणू लागले. पण मी मागणार नाही मी म्हटले आणि या लोकांनी मला खूप ऐकवणूक केली. मला नवऱ्यानं खूप मारलं. बाळाला घेऊन मी खोलीत गेले. मी रडत होते. माझं निरागस बाळ माझ्याकडे बघत होतं. मी जिवंत राहिले तर हा अन्याय मला नेहमी सहन करावा लागेल. माझ्या आईवडिलांना माझ्यासाठी मनात नसतानाही गोष्टी कराव्या लागतील. या लोकांना पैसा पुरवावा लागेल. त्यापेक्षा मेलेलं बरं. पण 9 महिन्याच्या या लेकराकडे बघून जगावं वाटत होतं. याच पुढे कसं होईल वाटत होतं. पण परत विचार केला, माझ्या आईवडील माझ्या बाळाला अनाथ होऊ देणार नाही. ते त्याचे लाड पुरवतील. त्यांची वैष्णवी म्हणून माझ्या बाळाला जपतील. आणि मग काय, हे आयुष्य संपवून टाकण्याचा निर्णय घेतला. त्यात माझ्या आईवडिलांची कसलीच चुकी नव्हती. चुकी होती या लालची सासऱ्याच्या लोकांची, ज्या लोभापायी वारंवार पैशाची मांग करत, हुंड्यासाठी मला टॉर्चर करत. आणि आता जगायचंच नाही, मी नसले की माझ्या आईवडिलांनाही याच्या पुढे करावं लागणार नाही असं ठरवत बाळाला घट्ट मिठी मारली. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. मला माफ कर बेटा म्हणाले आणि गळफास घेत माझं आयुष्य संपवलं. वाईट वाटत होतं हे जग सोडून जाताना. वाईट वाटत होतं आईवडिलांना जे दुःख देत आहे त्यासाठी. पण काय करू, मीच त्यांच्या दुःखाचं कारण होते. माझ्यामुळेच त्यांना सगळं काही करावं लागत होतं. माझा निर्णय चुकला. मी शशांकसोबत लव्ह मॅरेज केलं आणि त्याने माझ्या प्रेमाची कदर केली नाही. माझ्या चारित्र्यावर संशय घेतला. परंतु माझ्या आईवडिलांनी या सासरच्या लोकांवर तक्रार केल्यावर पोलिसांनी घाईतच त्यांना अटक केली. परंतु त्यांना शिक्षा व्हायला हवी, तेव्हाच मला शांती मिळेल. माझ्या लहानसं बाळ या करिश्माने तिच्या त्या मित्राकडे सोपवलं, ज्याने बंदुकीची भीती दाखवत बाळाला शांत केलं. त्याला कसं झोपवलं, त्याला काय खायला दिलं माहिती नाही. माझ्या बाळाची हाल केली. परंतु आज माझं बाळ सुखरूप माझ्या आईवडिलांकडे आहे हे बघून मी खूप आनंदी आहे. कारण मला खात्री आहे की माझे आईवडील माझ्या बाळाला कसलीच कमतरता भासू देणार नाही. आणि मी हीच माझी शेवटची इच्छा समजते की माझं बाळ आयुष्यभरासाठी माझ्या आईवडिलाकडेच राहावं आणि मला आत्महत्या करायला भाग पाडणाऱ्या लोकांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी. ते कधीच सुखी राहू नये. त्यांनी जो त्रास दिला हुंड्यासाठी त्यासाठी आयुष्यभर ते कोठडीतच राहावे, जेणेकरून त्यांची चुकी त्यांच्या लक्षात येईल. आपली मुलगी ती आपली आणि लोकाची मुलगी सून म्हणून जी घरात येते ती परकी, ही भावना त्यांची चुकीची होती.
मी माझ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते, मी खूप मोठी चूक केली, प्रेमविवाह केला, पण तुम्ही माझ्यासारखी चुकी करू नका. प्रेमविवाह करायचा असेल तर त्या व्यक्तीला नीट ओळखून घ्या, तेव्हाच त्याला होकार द्या. नाहीतर आईवडील जे म्हणतील ते डोळे झाकून करा, कारण आपल्या आईवडिलांप्रमाणे आपल्यावर कोणीच प्रेम करू शकत नाही. मी जर माझ्या आईवडिलांचं ऐकलं असतं, ते जिथे म्हणतील तिथे लग्न केलं असतं, तर मी आज राणी म्हणून आयुष्यभर जगले असते. पण आज एका मोलकरीणप्रमाणे मला राबवलं गेलं, याचंच कुठेतरी वाईट वाटतं. माझं बाळ योग्य ठिकाणी आहे यात माझं समाधान आहे, पण अजूनही माझ्या वेदनांना न्याय मिळाला नाही. माझ्या आयुष्याचं नुकसान करणाऱ्या त्या लोकांना अजूनही योग्य शिक्षा झालेली नाही. माझं काय चुकलं होतं? एवढंच ना की मी प्रेम केलं, विश्वास ठेवला आणि लग्न केलं. पण त्याच्या बदल्यात मला मिळालं फक्त छळ, अपमान, मारहाण आणि शेवटी मृत्यू. हो, आज मी इथे नाही, पण माझं मन अजूनही एकच सवाल विचारत आहे, माझ्या मृत्यूनंतरसुद्धा त्यांना मोकळं फिरायचा हक्क आहे का? माझ्या बाळाचं काय? त्याची जबाबदारी, त्याचं भवितव्य, त्याचं सुरक्षित आयुष्य हे सगळं फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांकडेच सुरक्षित राहू शकतं. म्हणूनच आज तुमच्यासारख्या प्रत्येकाचा आवाज हवा आहे. माझ्यासाठी नाही, पण त्या निष्पाप बाळासाठी. द्याल ना साथ? उभं राहाल ना माझ्या आईवडिलासाठी? मिळवून द्याल ना मला आणि माझ्या लेकराला न्याय? कृपया तुमचा आवाज बुलंद करा. खाली कमेंट करा, वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. बाळाची कस्टडी आईवडिलांनाच. मी वैष्णवी हगवणे, एका हुंड्याच्या हव्यासात संपवलेली लेक आणि एका निष्पाप बाळाची आई.